मी राधा गोपाल जोगदंडे उर्फ पुंजाबाई, राहणार जामबाजार, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, हल्ली मुक्काम बालाजी वार्ड पुसद. माझी मुलगी प्रतिज्ञा गोपाल जोगदंडे उर्फ शिवानी ही 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी घरून दुपारी 1 वाजताच्या दरम्यान रॅली पाहण्यासाठी जाते असं सांगून गेलेली आहे. ती परत आलीच नाही. ती आम्ही 7 वाजेपर्यंत तिचा रस्ता पाहिला, पण ती आलीच नाही. तिला कॉल केले तर ती म्हणली की रस्त्यानं आहो, येतच आहो. मॅसेज केले तिनं, कॉलवर बोलली नाही ती. 8 वाजेपर्यंतही नाही आली. काळजी वाटू लागली म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला, शहरी पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दर्ज केला. तिच्या जीवाला काही बरं वाईट होईल ह्या काळजीनं मी रिपोर्ट केलेला आहे. काही होऊ नये आणि पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन माझ्या मुलीचा तांत्रिकदृष्ट्या तिचा शोध लावावा आणि तिला माझ्या घरी आणून सोडावं किंवा मला कळवावं. स्क्रीनवर माझ्या मुलीचा फोटो दिलेला आहे. ही माझी मुलगी आहे. ही जर कोणालाही दिसली किंवा कोणी म्हटलं आहे तर या मुलीला ह्या नंबरवर संपर्क साधावा. 7378518368 किंवा 8378003663वर संपर्क साधावा आणि ह्या मुलीला कृपया आणून देण्याची कृपा करावी, ही नम्र विनंती.